जया वंदने विघ्न बाधान बाधे, जया चिंतने साधका वेद साधे, प्रसादा तया स्थान मात्रा नमस्कार मे भिक्ष. संख्येनं जास्त आहात तुम्ही. अरे दोन बाया आपसात बोलल्या तरी सगळ्या महाराष्ट्राला कळतं. पुन्हा एकदा रावळमाय रावळबाप असलेल्या श्री गोविंद प्रभू बाबांचा जय जयकार आपण करू. श्री गो आता दीड हजाराचे एकवीसशे होऊन राहिले असं काहीतरी आमदार सांगत होते. आज मार्गशीर्ष महिन्याचा शुभारंभ आहे. बघा किती योग चांगला आणि प्रचंड परि
अध्यक्ष, तुम्हाला विचारायचं.
करणारा अवतार म्हणजे श्री दत्तात्रय प्रभू. कुठल्याच अवताराचं नाहीये, चतुर्युगी अवतार आहे. भोजन आणि माहूरची लीला अखंड सुरू आहे. तुमच्या आमच्यासाठी अखंड परिभ्रमण करणारा अवतार श्री दत्तात्रय प्रभूंचा आहे. भोजन झालेलं आहे. पंचाळेश्वरलाच गुंफेमध्ये वामकुक्षीसाठी थांबलेले आहे. मार्गशीर्ष महिन्याचा शुभारंभ आहे. आता आपल्याला दत्तात्रय प्रभूंचा जय जयकार करायचा आहे. तो पांचाळेश्वर पर्यंत पोहोचला पाहिजे. करत असेल ना तर ती भगवंतापर्यंत पोहोचते. आपण याचे अनुभव कितीदा घेत असतो. श्री दत्तात्रय.
समारंभाच्या निमित्तानं असलेले परमपूज्य परमादरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय उपाध्य कुळाचार्य ज्यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम संपते, आमनाय आचार्य बुलढाणा जाळीचा देव निवासी आदरणीय श्री बाबा अध्यक्ष असलेले आमनाय आचार्य परमपूज्य आदरणीय श्रद्धेय मढनिवासी आदरणीय श्री बाबाजी आदरणीय श्री बाबा प्रसिद्ध कीर्तनकार परमपूज्य आदरणीय श्रद्धेय महंत श्री चिचोंडीकर बाबाजी, परमपूज्य परम आदरणीय श्रद्धेय आचार्य प्रवर विश्वाचार्य बाबाजी, परमपूज्य आदरणीय श्रद्धेय ज्येष्ठ प्रवचनकार आदरणीय श्री दिगंबर दादाजी अंकुळनेरकर, परमपूज्य आदरणीय श्रद्धेय महंत श्री पात्रीकर बाबाजी, उपस्थित असलेली सर्व आदरणीय संत महंत तपस्विनी सश्रद्ध अंतकरणानं प्रभू श्री चक्रधरांच्या श्री चरणावर श्रद्धा समर्पित करण्यासाठी उपस्थित असलेली सर्व मातृतुल्य पितृतुल्य मंडळी, बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, खर तर आज या ठिकाणी आपण अनुसरणाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं उपस्थित झालो आहोत. आपण बघितलं आतापर्यंत प्रत्येक वक्त्यांनी अनुसरणाच्या संदर्भात कशा पद्धतीची निष्ठा असावी, कसं समर्पण असावं आणि ते प्राचीच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवलं. खरं ज्यावेळेस आपण मानवा तत्वज्ञानाचं अध्ययन करत असतो, गुरु हा निमित्त मात्र, पण सगळी तयारी खऱ्या अर्थानं आमच्या मनाची शास्त्र करून देत असतात. आपण बघितलं की अध्ययन करत असताना तिने लाखो रुपयाचं वैभव सोडणाऱ्या खेईगुईचं मन तयार करण्याचा प्रयत्न खऱ्या अर्थानं तिनं केलेला आहे. की जिथे खेईगुईने लाखो रुपयाचं वैभव सोडलं, हो पुन्हा ती स्मृतीस्थळात गेली असेल तर केशराजवास दिसले असतील. विकार वासनांना पळवण्याची ताकद जी केशराजवासांच्या डोळ्यात आहे तीच ताकद भगवंता माझ्या डोळ्यात येऊ दे, हे सुद्धा तिने खऱ्या अर्थानं मागितलं असेल.
याही पुढे जर तुम्ही गेलात तर नरेंद्र कवी स्मृतीस्थळात होऊन गेले. बघा ना, महाराष्ट्राचा राजा ज्यावेळेस तिथं काव्य वाचन सुरू झालं, दोन भाऊ तिथं काव्य वाचायला लागले, त्यावेळेस नरेंद्राने म्हटलं की राजे, मी काव्य गाऊ का? अरे भगवान श्रीकृष्णांचं जर काव्य गायले ना मी तर तुझ्या हाडागतल्या पापाचं पुरस्चरण होईल. आणि त्याच वेळेस राजांनी सांगितलं, नरेंद्रा गा. नरेंद्राने रुक्मिणी सयेवर गायला जेव्हा लागला त्यावेळेस हा महाराष्ट्राचा राजा भिकारी झाला, उभा राहिला आणि त्या नरेंद्राला म्हणतो की नरेंद्र, अरे एका एका ओवीला एक एक सुवर्ण मुद्रा देतो, हे काव्य तू माझ्या नावावर कर. किती मोठं प्रलोभन आहे, किती मोठं आहे. एक एक मोहरा मिळणार होती, पण त्या प्रलोभनाला लात मारणारा नरेंद्र याच संप्रदायात जन्माला आला. आणि म्हणून त्या पायातली ताकद खऱ्या अर्थानं दीक्षार्थीच्या पायात आली पाहिजे. ती सगळ्या प्रलोभनाला लात मारण्याची ताकद करून आपल्याला घेता आली पाहिजे. हे सगळं करत असताना हातही आपले, आणि म्हणून मग ज्या वेळेस आपण आचार्यांकडे जातो, या सगळं गुरुकुळ जमा झालं, पाचशे गुरुकुळ जमा झालं, कडे बघताय क्षणात काहीतरी होणार आहे. अशा वेळेस आचार्यांनी गुरुकुळाकडे बघितले, हे परमार्गाचं दास्य करत असताना कुणाचं मन दुखलं असेल, कुणाला वाईट बोललो असेल, आपल्या शिष्यासमोर हात जोडतो आहे. लक्षात असू द्या, नंतर तीच ताकद आपल्याही हातात आली पाहिजे. अर्थानं या बाबींची तयारी आमच्या जीवनात परिपूर्ण करून टाकते टाकत असते. बघा तुम्ही.
तर ते सारंग पंडिताची धाना आईसा आहे. पहिली बाल तपस्विनी आहे या संप्रदायाची. तिचाही आदर्श खऱ्या अर्थानं प्राचीने आपल्या जीवनात घेतला असेल. काय गंमत आहे, पैठणला ज्या वेळेस स्वामी तिच्याकडे जातात, सारंग पंडिताच्या विनंतीवरून जातात, मादडा मादडे होणार आहे. स्वामी तिच्या घरी आलेले आहे. एक सुद्धा कटी प्रदेशी, एक सुद्धा श्रीमुकुटी, चंपे गौड वर्ण काढलं. छोटीशी धानाईसा खऱ्या अर्थानं त्या स्वामींच्या श्रीमूर्तीकडे बघितलं. बघितल्या बघितलं सारखी हळद मला लावणं का, बघणं का आई तो देव किती छान दिसतो का. धरलेला हट्ट आणि ती रडायला लागलेली आहे. आई समजविण्याचा प्रयत्न करते. स्वामी ती घालमेल बघतात. स्वामी छोट्याशा धानाईसाला जवळ बोलवतात, तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. कावळ्याचं घर सेनाचं, चिमणीचं घर मेणाचं. ती बालकथा जर जन्माला आली असेल तर ती काऊची उची कथा आहे. आणि स्वामींनी ती धानाईसाला सांगितले, पाऊस आला आणि मग कावळ्याचं घर वाहून गेलं. आता ती दादा कावळे दादा कानुकी डोळा. स्वामींनी धानाईसाचं तीन वेळेस नाक हलवलं आणि पटकन धानाईसा खुदकून हसली. आम्हाला हसवता आलं येता आलं पाहिजे, आम्ही रडवतोच लोकांना. आणि हीच कथा तिनं आजन्म आपल्या हृदयामध्ये बसून ठेवली. सारंगपंडित वारल्यानंतर ज्यावेळेस तिने लक्षात ठेवलं, कधी दुःखाचा धोधो पाऊस येईल आणि कधी वाहून जाईल.
आश्रम आहे, तिने आश्रम निवडला, आचार्यांकडे गेली आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं तपस्विनी ठरली. त्या धानाईचाच आदर्श खऱ्या अर्थानं कोणाला आपलं मूल द्यावं वाटतं? घरातलं नाव शांत असेल तरी अशांतता असते. तिने त्या शांताबाईंनी मला अशांततेतून काढून खऱ्या अर्थानं ईश्वर धर्माचा मार्ग दाखवला. हे आमच्या एखाद्या तपस्विनीचं नाव शांताबाई असू शकतं, हेही तेवढंच महत्वाचं आहे. संस्कार घातले, तिला योग्य केलं, तिने जी जी इच्छा व्यक्त केली ती पूर्ण करण्याचं काम केलं. आज मुठीत, अरे त्याही पुढं आता ए आय आलेला आहे, भयानक आहे. असं असे आधुनिक पद्धतीनं साधना खऱ्या अर्थानं विज्ञान युगात जन्माला तयारी केली, त्या तयारीतून खऱ्या अर्थानं ती परिपूर्ण तयार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिलेली झोळी खऱ्या अर्थानं ती आज आपल्या हातात घेऊन त्या निमित्तानं तिचे आई वडील पण बरेचसे तायडे खऱ्या अर्थानं.